मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बघितलं की कंटेंट बिझनेसमध्ये म्हणजे जाहिराती देऊन आपण कसे पैसे कमवू शकतो. आता आपण बघणार आहोत एक वेगळा उपाय ज्याच्यामध्ये आपण जाहिराती नाही देणार आहोत, परंतु इनडायरेक्टली यूट्यूबचा मार्केटिंग टूल म्हणून वापर करून आपलं प्रोडक्ट किंवा सर्व्हिस विकण्यासाठी आपण यूट्यूबचा वापर करू शकतो. जर तुमचा ऑलरेडी एखादा बिझनेस आहे, प्रॉडक्ट बिझनेस असेल किंवा सर्व्हिस बिझनेस असेल, तर अशा बिझनेससाठी नवीन ग्राहक शोधण्यासाठी तुम्ही यूट्यूबचा वापर करू शकता. कस्टमर ॲक्विजिशन करण्यासाठी यूट्यूबचा वापर करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टचे किंवा सर्व्हिसचे व्हिडिओज बनवायचे आहेत. आता मी तुम्हाला उदाहरण सांगतो. समजा तुमचं एखादं प्रॉडक्ट आहे, एखादी मशिनरी तुम्ही बनवत आहात, तर ती मशिनरी कशी वापरायची, त्याचा मेंटेनन्स कसा करायचा, त्याचे फायदे काय आहेत, त्याचं कंपॅरिझन करा कॉम्पिटिटर प्रॉडक्ट बरोबर, त्याच्यानंतर ते प्रॉडक्ट का विकत घ्यायचं, अशा प्रकारचे तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. त्याचप्रमाणे जर तुमची सर्व्हिस असेल, उदाहरणार्थ समजा तुमची सिक्युरिटी एजन्सी सर्व्हिस आहे जिथे तुम्ही सिक्युरिटी मॅनपॉवर पुरवताय, तर त्यावेळेला तुम्ही व्हिडिओज बनवू शकता की तुम्ही सिक्युरिटी मॅनपॉवर कशी निवडता, त्यांना ट्रेनिंग कशी देता, त्यांचं हेल्थ चेकअप कसं होतं, त्यांचा सिक्युरिटी चेकअप कसा होतो, त्यांना तुम्ही युनिफॉर्म देता, ते युनिफॉर्म तुम्ही कसे निवडता. त्याच्यानंतर तुम्ही जे क्लायंट्स आहेत तुमचे, त्या क्लायंट्सना तुमच्याबद्दल काय म्हणायचं आहे, टेस्टिमोनियल म्हणतात त्याला. जर क्लायंटचा फीडबॅक असेल तर तो तुम्ही व्हिडिओच्या स्वरूपात यूट्यूबवर अपलोड करू शकता, जेणेकरून तुमच्या प्रॉडक्टशी संबंधित टर्म सर्च करून जेव्हा लोक यूट्यूबवर व्हिडिओ बघायला येतात त्यावेळेला जर त्यांना तुमचं प्रॉडक्ट दिसलं तर नक्कीच तुमच्या प्रॉडक्टचं सेल होण्याचे चान्सेस वाढतात. उदाहरणार्थ मला समजा सिक्युरिटी एजन्सीचं सर्च करायचं आहे, मला माझ्या बिल्डिंगमध्ये सिक्युरिटी एजन्सी अपॉइंट करायची आहे, तर मी गुगलमध्ये सर्च करेन. गुगलमध्ये सर्च केल्यानंतर गुगल नेहमी व्हिडिओ रिझल्ट्स असले तर ते सगळ्यात पुढे दाखवते. तर जर तुमचा तिकडे सिक्युरिटीचा व्हिडिओ असेल तो मला पाहण्यात आला तर मी नक्कीच लक्षात ठेवेन की अरे यांची प्रोसेस बरोबर आहे, हे चांगलं करतायत काम, किंवा एक ती ओळख मला तुमच्या व्हिडिओच्या थ्रू तुमच्या प्रॉडक्टची, तुमच्या बिझनेसची होते आणि ती ओळख झाल्यामुळे मी आता तुमच्या प्रॉडक्टबद्दल अनभिन्न राहिलेलो नाही आहे. म्हणजे मी व्हिडिओ बघण्याच्या आधी एक असा माणूस होतो ज्याला तुमच्या प्रॉडक्टबद्दल, तुमच्या बिझनेसबद्दल काहीच माहिती नव्हतं आणि तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी आता तुमच्याबद्दल, तुमचे चेहरे ओळखतो, तुमच्या प्रोसेसेस मला माहिती आहेत, तुमचं ऑफिस मला माहिती आहे, जर तुमचं ऑफिस व्हिडिओमध्ये असेल तर एक रिलेशनशिप बनायला सुरुवात होते आणि मी त्यानंतर नक्कीच मला तुमच्याबरोबर जवळीक वाढून मी तुम्हाला ती ऑर्डर देऊ शकतो किंवा ॲटलिस्ट तुमच्याकडे एन्क्वायरी करू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओचा इफेक्ट खूप चांगला होतो. व्हिडिओ अजूनही त्या टीव्ही चॅनलसारखाच आहे. म्हणजे जर टीव्हीमध्ये जो आपण मालिकांमध्ये वगैरे ज्या व्यक्ती बघत असतो त्या आपोआप सेलिब्रिटी होतात. जरी त्यांचा छोटासा रोल असला तरीसुद्धा आपल्याला त्या लक्षात राहतात. व्हिडिओचं अगदी तसंच आहे. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बनवता त्यावेळेला तुम्ही त्या व्हिडिओचे सेलिब्रिटी असता, तुम्ही त्या व्हिडिओचे स्टार असता आणि तुमच्याबरोबर इंटरॅक्ट करायला लोकांना नक्कीच आवडतं. कस्टमर टेस्टिमोनीज किंवा कस्टमर इंटरव्ह्यूज घेऊन तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तुमच्या इतर कस्टमर्सना कळेल, तुमची क्रेडिबिलिटी वाढेल की या व्यक्तीने काम केलेलं आहे आणि सॅटिस्फाईड कस्टमर्स देखील आहेत. नॉलेज शेअरिंग तुम्ही करू शकता. जनरली लोक प्रोडक्टबद्दल सर्च करतात आधी आणि त्यानंतर ते विकत घेतात. त्याच्यामुळे जर तुम्ही नॉलेज शेअर केलेलं असेल त्या प्रोडक्टबद्दल तर ते नक्की तुमच्याकडे येऊन विकत घेतील. त्याच्यानंतर थॉट आणि इंडस्ट्री लीडरशिप तुमच्याकडे येते, कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बघून बनवून अपलोड करत असता त्यावेळेला आपोआपच तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीमध्ये पुढे जात असता, कारण लोकांनी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलेलं असतं. तर तुमचं एक लीडर म्हणून इमॅजिनेशन होतं. लोक विचार करतात की नाही, ही एक प्रोग्रेसिव्ह कंपनी आहे किंवा ही एक प्रोग्रेसिव्ह व्यक्ती आहे, यांचं यूट्यूब चॅनल आहे, यांच्या यूट्यूबमध्ये यांनी आम्हाला प्रॉडक्टबद्दल नॉलेज दिलेलं आहे, यांना खूप जास्त ज्ञान आहे, खूप जास्त एक्सपिरियन्स आहे, असे एक प्रतिमा तुमच्याबद्दल तुमच्या भावी ग्राहकांच्या मनात तयार होते. त्यामुळे कस्टमर ॲक्विजिशनसाठी तुम्ही यूट्यूब जरूर वापरलं पाहिजे. जरी डायरेक्टली ॲड्समधून पैसे नाही कमवले तरीसुद्धा यूट्यूबमधून तुम्ही खूप जास्त कस्टमर ॲक्विजिशन करू शकता. इनफॅक्ट मी स्वतः तेच करतो. उदाहरणार्थ जे व्हिडिओ मी यूट्यूबवर दिलेले आहेत, एक्सेलचे, वर्डप्रेसचे, किंवा आता जो मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे यूट्यूब मार्केटिंगचा किंवा यूट्यूबमधून पैसे कसे कमवायचे त्याचा, तर हे सगळे व्हिडिओ बघून जेव्हा तुम्ही माझं नाव लक्षात घेता किंवा नेटभेटचा लोगो लक्षात घेता तेव्हा साहजिकच इंटरनेटमधील सोशल मीडिया मार्केटिंगमधील काम करणारा एक व्यक्ती म्हणून तुम्हाला मी लक्षात राहतो. आणि त्यानंतर पुढे जेव्हा तुम्हाला फ्युचरमध्ये वेब डिझाईनचं काम असेल, सोशल मीडियाचं काम असेल किंवा इतर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला नक्की माझी आठवण येईल. हे जे आहे ते इन शॉर्ट कस्टमर ॲक्विजिशनच आहे. माझे यूट्यूबवरील एक्सेलचे कोर्सेस बघून, फ्री व्हिडिओ बघून त्यानंतर माझा कोर्स विकत घेतला जातो, कारण मी यूट्यूबचा एक मार्केटिंग टूल म्हणून वापर करतो. मी यूट्यूबचा जाहिराती विकण्यासाठी वापर करत नाही आहे, परंतु मार्केटिंग टूल म्हणून वापर करत आहे. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.